इतकेच मला जाता इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची, ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते. मी ऐकविली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी ऐकविली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. वा, क्या बात आहे. सुरेश भटांच्या ओळी हे तेच लिहू शकतात. काय शब्दांची ताकद आहे. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. अमेझिंग. त्यांच्या कविता वाचताना, गझल वाचताना एक वेगळीच अनुभूती येते. त्यांच्या समर्थ शब्दाची, त्या लेखणीमागच्या विचारांची. कविता आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.